नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांच्या प्रचारार्थ पातूर तालुक्यात राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव व माजी केंद्रीय मंत्री खासदार मुकुल वासनिक यांची सभा झाली. या प्रसंगी त्यांनी डॉक्टर पाटील यांना भरभक्कम बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन केले. मुकुल वासनिक यांच्या महत्त्वपूर्ण 26 पातूर तालुक्यातील शेतकरी व नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत खासदार मुकुल वासनिक यांची सभा झाली. यावेळी त्यांनी डॉक्टर अभय पाटील यांच्या प्रचारासाठी जोरदार भाषण केले. त्यांनी देशातील सध्याच्या परिस्थितीवर व सत्ताधारी पक्षाच्या अन्यायाबाबत टीका केली. मतदारांनीही विचारशील राहण्याचा सल्ला दिला. या सभेचे आयोजन काँग्रेसचे नेते प्रकाश तायडे यांच्या वतीने करण्यात आले होते. सदर मंचावर काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी शेतकरी व नागरिकांना मार्गदर्शन केले. डॉक्टर पाटील यांनी शेतकरी, सर्वसामान्य नागरिक व महिलांना भरभक्कम मतदान करण्याचे आवाहन केले. मुकुल वासनिक यांनी त्यांच्या विजयासाठी सर्व स्तरावरील नागरिकांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले. अकोल्यात तिहेरी लढत नसून काँग्रेस आणि भाजप अशी दुहेरी लढत पाहायला मिळत आहे. तिसरा पक्ष या निवडणुकीत कुठे राहील हे सांगता येत नाही, असे महत्त्वपूर्ण विधान मुकुल वासनिक यांनी केले. काँग्रेस नेत्यांचा डॉक्टर पाटलांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे या सभेवरून स्पष्ट झाले. अशावेळी त्यांच्या प्रचाराला नवा वेग मिळेल आणि निश्चित त्यांना भरभक्कम बहुमताने विजय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
बघा, अकोल्यामध्ये आलो, पातूरला इथे ही सभा झाली आणि आपल्याला ठाऊक आहे, बाजूचाच लोकसभा मतदारसंघ बुलढाणा, इथे अनेक वर्षापासून मी काम करत राहिलो. कधी खासदार होतो, कधी निवडणूक जिंकलो, कधी पडलो. आणि अकोल्यामध्ये जे चित्र मागच्या 40 वर्षामध्ये बघायला मिळालं नाही, तशा प्रकारचं चित्र आज दिसायला मिळत आहे. महाविकास आघाडीमधील विविध राजकीय पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे सर्व सहकारी आणि काँग्रेसचे सर्व नेते आणि सहकारी एक दिलानं काम करत आहे. प्रचंड असा उत्साह आहे आणि जे मागील अनेक वर्षामध्ये घडलं नाही ते आता अकोल्यामध्ये घडणार आहे. डॉक्टर अभय पाटील या भागातून निवडून येत.